चप्पल आमच्या पायाची चप्पल आमच्या डोसकीवर येऊन सना बसल का? आम्हाला हे जागा अर्धी पाहिजे, आम्ही देऊन तुम्हाला, असं म्हणून सना झगडा केला आणि ते तारावर जाऊन सना लोटून गेला.
जागा पाहिजे.
तर आम्ही तेथे हात लावायले, आम्ही म्हणलो त्याला उठ म्हणून सना, आम्ही बांधकाम करून राहिलो, आमचं काम होऊ द्या. तर नाही म्हणते, आम्ही नाही करू देऊ म्हणते. आम्ही जाऊन सना झोपून गेला, तो झोपून गेला. तर आम्ही चिल्लावलो त्यावर, तर तो आम्हाला म्हणते तुम्ही आमच्या पायाची जुती तुम्हाला म्हणते तुमचे म्हणजे गंदी गंदी शिवा देऊ लागला.
हे ऐसे मैरे झेरे मैरे
हा, आमच्या पायाची जुती हो, तुम्ही आमच्या डोसक्यावर कसे चढाल असं म्हणत होता.
मैरे झेरे के बिगाड़ लेंगे.
आमच्या काय बिघाडाल का आमच्या म्हणे, आमच्या उकळाल का म्हणे,
उकळाल का म्हणे असं बोले.
40 बाया होत्या ती उभ्या होत होत्या, 40 बाया माझे हे उकळून घेतील का म्हणून सगळे असे शब्द बोलत होते. पियुष बयस आठवडे आणि
आठवडे आठवले ना हेमराज नागरेकर हे हे झालेच पाहिजे.
हेमराज नागरिका. सरपंच बाई होती गावची, सरपंच पण तिनं असं नाही म्हटलं.
आमचे हात धरून त्याने ओढला. आम्हाला
साथियों जय भीम, नमो बुद्धाय। आप देख रहे हैं AB इंडिया आवाज़। साथियों, आए दिन बौद्ध बस्तियों पे या बुद्धिस्ट लोगों पे जातिवादी मनुवादियों के तरफ से हमले होते रहते हैं। ऐसा ही कुछ कारण कुछ वाकया हमारे सामने आया, मामला हमारे सामने आया। गोंदिया जिला कटंगी टोला से यह मामला सामने आया है। कल गोंदिया जिला में जो कि बौद्ध वस्तु के ऊपर कुछ जातिवादी मनुवादियों के तरफ से हमला हुआ है। आइए जानते हैं इनका क्या कहना है। तो
तुमच्यासोबत आहे इतके सगळा जमाव कशाला जमा आहे?
रात्री
म्हणजे 1985 पासून हे जागा माझ्या पकडण्यात आली बौद्ध विहारासाठी.
बौद्ध विहारासाठी.
तर ह्या जाग्यावर आपण माझ्या समाजाचे कार्यक्रम करतो.
अच्छा,
मला थोडासा अटपटल्याच्या लागते बघ.
नाही, आज जसे तुम्ही सगळे महिला पुरुष वर्ग इथे जमलेला आहे, कारण काय, कशासाठी जमले तुम्ही?
कारण आहे की आम्ही रात्री काल संध्याकाळी जाली लावत होतो, तर राजीव पियुष बयस यांनी झगडा केला, बायाला तोडफोड करून गालीगलोच केला, त्याच्यासाठी मारपीट केला, शिवागारी केला, म्हणून सेनेरी हे बाया एकत्रच झाल्या आहेत.
रात्री भांडण झाला, चिलून टाकून.
का बरं शिवीगाळ केला, का मारपीट केला, काय?
तुम्ही काहून जाळी लावता, कशासाठी लावता, तुम्हाला मारून टाकून छिलून टाकून गालीगलोच केला, बायाच्या बांगड्या फुटल्या आहेत, बायाच्या बांगड्या फुटल्या आहेत, कोणाचा हात लचकला, कोणाचा पाय लचकला, अशी आमची तक्रार आहे.
अच्छा,
त्याला जलसे जल गिरफ्तारी केल्या पाहिजे, अटक झाल्याच पाहिजे.
हे 35 वर्षापासून जागा हे तुमच्या विहारासाठी आहे, तर हे त्यांना माहित नाहीये का?
हो आहे, सगळ्याला माहीत आहे, सगळ्याला माहीत आहे.
तरी पण ते असे बोलत होते.
हा, तो आमच्या गावचा पण नाही आहे, आमच्या गावचा पण नाही आहे, तो
अच्छा, कुठला आहे?
कुडव्याचा.
कुडव्याचा आहे.
अच्छा.
ये मेरे धड़े के क्या कर लेंगे हमारा, असे म्हणत रात्री.
आबादीची जागा काढून आम्ही
और हम छीन देंगे ऐसे ही बोले, वो हमको क्या कैसे छीनेंगे तो हम भी देखते हैं।
आमच्या पायाची चप्पल आमच्या डोसकीवर येऊन सना बसाल का? आम्हाला हे जागा अर्धी पाहिजे, आम्ही सिर्फ अर्धी देऊन तुम्हाला असं म्हणून सना झगडा केला आणि ते तारावर जाऊन सना लोटून गेला.
जागा पाहिजे.
जर आम्ही तेथे हात लावायले, आम्ही म्हणलो त्याला उठ म्हणून सना आम्ही बांधकाम करून राहिलो, आमचं काम होऊ द्या, तर नाही म्हणते, आम्ही नाही करू देऊ म्हणते. मी जाऊन सना झोपून गेला तो तेथे झोपून गेला. तर आम्ही चीज लावली त्यावर, तर तो आम्हाला म्हणते तुम्ही आमच्या पायाची जुती तुम्हाला म्हणते तुमचे म्हणजे गंदी गंदी शिवा देऊ लागला.
ये ऐसे मैरे झेड़े के मैरे
हा, आमच्या पायाची जुती हो, तुम्ही आमच्या डोसक्यावर कसं चघाल असं म्हणत होता.
मैरे धेरे के बिगाड़ लेंगे.
आमचा काय बिगाडून घ्याल तुम्ही? उकळाल का आमच्या म्हणे, आमच्या उकळाल का म्हणे?
यायला चिलून टाकून उकळाल का म्हणे असा बोले.
हो, 40 बाया होत्या, ती उभ्या होतो त्या 40 बाया मागे हे उकळून घेतील का म्हणून सगळे असे शब्द बोलत होता तो व्यक्ती पियुष बाया आठवडे आणि
पियुष बस आठवलं ना हेमराज नागरेकर हे हे झालेच पाहिजे.
हेमराज नागरिक
यानं आमचे हात धरून त्याने ओढला,
सरपंचीन बाई होती गावची, सरपंचीन आली, पण
सरपंच वराडे.
गंदी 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 शिवा दिला.
तिनं असं नाही म्हटलं की हा गावामध्ये असा होऊन राहिला तर तुम्ही शांतता राहा की मी काय समजवतो. त्या वाटल्यास त्या दुसऱ्या व्यक्तीसोबत ते चालली गेली ठाण्यामध्ये, पोलीस ठाण्यामध्ये.
आमच्या गावचा
ते गावचे बी हे व्हाय ना, नागरिक व्हाय ना ते बी.
आता आमची मांग हे आहे की प्रशासनानं आमच्याकडे ध्यान देऊन एवढा अत्याचार पियुष बैसनं केलं त्याच्यावर जलसे जल कारवाई झाल्या पाहिजे, अटक झाल्या पाहिजे. हे प्रशासनाची आमची मागणी आहे.
तीनही वर झाले पाहिजे.
तीनही वर.
आणि जर काय
पहिला पण झाला, पण आम्ही एक बार त्याला माफ
हा तिसऱ्या वेळचा आहे, तिसऱ्या वेळचा आहे, तिसऱ्या वेळचा.
सरपंच बाई पण अटक झाल्या पाहिजे, काहून का साऱ्या लोकांनी चुनून आणला सर.
पण आता आम्ही
ते एकटे आपल्याला आणि आपल्या घरवाल्याच्या वतीने चुनून नाही आली आणि ते बाई इथं उभी नाही आली. त्या व्यक्तीच्या समोर बाहेर पडक्या व्यक्ती सगळं पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देवाला गेली.
त्यांना म्हणजे मारझोड केला तरी तो ते बाई ठाण्यामध्ये गेली.
तर सरपंच बाई बी अरेस्ट झाल्या पाहिजे आमच्यासाठी, तेव्हा आमचं समाधान होईल.
हा, त्याच्यावर अरेस्ट झाल्या पाहिजे ना, ते तीनही अरेस्ट झाल्या पाहिजे आताच्या आता.
35 सालापासून आम्ही जागा राबवून राहिलो, पण 2 साल येते तसंच करते, जे सरपंच सरपंच येतात हेच कारवाई करतात आमच्या सोबत.
तो साल तसंच होते. गेल्या साली वृक्षारोपण लावलो, गेल्या साली वृक्षारोपण लावलो तर पूर्ण हे झाला होता याचा
पूरे 40 बाय को छील डालेंगे मैंने वो पीयूष भाई.
तुम्ही याची तक्रार दिली का?
हो, रात्री देऊन झाली, 8 वाजे देऊन
रात्री 8 वाजे रामनगर ठाण्यामध्ये.
रात्री 3 वाजे आले आम्ही.
40च्या 40 बायाला छिलून टाकेन म्हणे तो.
तर तो काऊन चिलल तो आम्हाला त्याला अरिष्ट, आणि जर अरिष्ट नाही झाला तर आम्ही येथे याच्यावर
त्याला अरेस्ट केले पाहिजे सर.
अजून जाऊ शकतो.
बसून जाऊन करतो.
जर आज अरेस्ट नाही झाले हे तीनही लोक तर आम्ही अजून
नाही झाले लोक
हा, आणि तो
ठाण्यामध्ये जाणार आहोत.
जाणार आहोत.
त्याचा बी नव्हे ना आमच्या गावातला बी
मग त्याच्यावर कारवाई जेवढीकले नाही व्हाय तेवढीकले आम्ही ठाण्यात निघू बी नाही. असं म्हणजे पंचशील टाकला ते फाक केला.
पंचशील झेंडा पुरे उकरून टाकला त्याने, माहित आहे सर, पुरे पंचशील झेंडा फेकून दिला,
लात मारू मारू झेंडा काढला. आमच्या झेंड्याचा अपमान करतील का ते लोक? त्याला अधिकार मिळाला आहे का असा अपमान करा आमच्या
खंब्याला असे लात मारला सर पुरे खंब्याला.
त्याला कसा अधिकार घ्यायला पाहिजे,
झेंड्याचा?
झंडे म्हणजे काय होय आहे पंचशील तो बी विहाराच्या पुढं.
त्याला सजा झाल्याच पाहिजे. त्याला एवढा अधिकार कसा दिला त्याला?
जय श्रीराम असे नारे लावतात आमच्या बिहाराच्या समोर येऊन सरी कोणी.
रात्रीला आमच्या इकडच्या पोलीसवाले हा भारत आमचा होय का नव्हे का ते हा सवाल सांगावाचा विचारावाचा त्याले की हा त्याले आम्ही काही चीजीला अटक नाही करू, ते आम्हाला काहून अटक करतात?
हे लोकांना संपत्ती आहे.
आमच्या काहून अटक करतात आम्हाला? आम्ही भारतातले हो की नाही त्याले ते हा पुरावा दिला पाहिजे.
सगळे जात आपलेच आहेत ना, आपले बंधुभाव आहेत.
तो पियुष बायस गावचा नागरिक नाही, तो राहणार आहे पूर्व्याचा. अरे त्यानं हा तोडफोड शिव्या गाडी केलं आणि ह्या 40 बायाला छिलून टाकीन म्हणलं, त्याच्यासाठी जलद जलद तक्रार झाल्या पाहिजे आणि त्याला अटक केला पाहिजे.
आमच्या डोसवर कसे बसाल तुम्ही? आमच्या
तो काय करत आहे? आम्ही इथं उभे आहोत, नाही तर आम्ही मग पोलीस स्टेशनला जाऊ.
एवढ्या शिवागारी केल्यावर जर अटक नाही होत आहे, आम्ही आता पोलीस ठाण्याला जाणार आहोत.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय जेवढीकडे मिळाला नाही तेवढीकडे आम्ही काही हटू नाही. शेळ्या बकऱ्यानं खाल्ला, त्याच्यासाठी म्हणलो की आम्ही हा कंपाऊंड वॉल करून टाकू तर आमचे झाडं वगैरे सुरक्षित राहतील. काय तर हा असा करायला बसलो तर तो बाहेरचा व्यक्ती येऊन त्यांनी आपली हे केलं, काय तो आम्हाला चिल्लून राहिला. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे आम्हाला शासनानं? बिलकुल
काय केलं पाहिजे? अटक केलं पाहिजे.
आणि आजच्या आज अटक नाही झाली.
काहून का हे धमकी देत आहेत बायाले? हे धमकी देत आहेत.
म्हणजे तो आम्हाला SC समजले, मारायला तो काय समजला? काय
लवकर या गावात. बिलकुल तक्रार झाला नाही तर आम्ही
अजून ठाण्यात जाणार आहोत आम्ही सगळे.
कोणता पिवसा होय तर पिवसाच बनवता आणि लटका कमरीले.
लटका आता जायचे ती कमरेला पिवशी बनवता जय श्रीरामची.
तर तुम्ही नाही तक्रार कधी दिल्या? तक्रार केव्हा दिल्या तुम्ही?
रात्री 8 वाजे. रात्री 8 वाजे.
आणि हा पूर्ण प्रकरण जो तुमच्या समोर घडला तो केव्हा कधी घडलाय?
7 वाजे.
9 वाजले होते.
अरे रिपोर्ट 8 वाजे झाली तर 6 वाजे घडलाय.
6 वाजे.
हो, हा प्रकरण 6 वाजे घडला आहे. आम्ही रिपोर्ट घ्यायला गेलो होतो, दिलो होतो ठाण्यामध्ये 8 वाजे.
अच्छा, इथं ग्रामपंचायतची काय भूमिका आहे इथं?
ग्रामपंचायतची
म्हणजे तुमची जे जागा मागणी आहे त्यामध्ये ग्रामपंचायतची भूमिका काय आहे?
प्रत्येक वेळेस नोटीस दिलो आपण, प्रत्येक वेळेस नोटीस दिलो, पण त्या नोटीसचा आम्हाला काही जवाब मिळाला नाही. 35 वर्ष होऊन गेले नोटीस दिलो तर आम्ही, पण त्याचा काही जवाब मिळालाच नाही आम्हाला. दरवर्षी देतो आपण की आपल्याला येथे काम करायचं आहे, तुम्ही आम्हाला काही नाही काही हो नाहीचा जवाब द्या, तर त्यांना हो नाहीचा जवाब दिलाच नाही. मुद्दा ना.
बरं, आता जर ही जागा तुम्हाला मिळाली नाही तर मग तुमची पुढची वाटचाल काय आहे?
आम्ही अजून वर जाऊ, आमचा हक पाहिजे. आम्ही येत नाही त्याला एक रत्ती जागा देत नाही. आम्ही एक रत्ती जागा देत नाही. आम्हाला आमचा हक्क पाहिजे.
विहारासाठी मागणी करत आहोत, आपल्यासाठी कोणी मागणी नाही करत आहे, विहारासाठी मागणी करत आहोत. आणि हे जागा विहारासाठी झाल्या पाहिजे.
बांधवतात, आम्ही तर घरात
जर शासनाने तुम्हाला ही जागा दिली तर तुमच्या सामच्या पुढच्या वाटचाल काय आहे? तुम्ही काय करणार आहे जागेचा?
कार्यक्रम विहारासाठी.
येथे म्हणजे वाचनालय खोलून शाळा म्हणजे पूर्ण म्हणजे क्रिकेट वगैरे पूर्ण पूर्ण ग्राउंड म्हणजे सगळ्यासाठी.
लोक जातील बौद्ध विहाराला, नागपूरला जाते लोक, कामठीला जाते, ड्रॅगन पॅलेसला जाते.
त्याच्यासाठी आम्ही येथेच बनवायचं.
तर हे सर आमच्या इथं एकदा आल्या पाहिजे अशी आमची मनोकामना आहे. त्याच्यासाठी आम्ही समोर वाढले आहो आणि आता समोरच वाढते राहू ना. आता ते आता आम्हाला रिपोर्ट मिळाले पाहिजे ह्या व्यक्तीची बी.
आम्ही आपल्या
त्या लोकांना आमच्या
तो तुम्हाला जसं की माहीत आहे, हे आहे त्रिनेत्र बौद्ध विहार.
<coughs> कटंगी टोला, जिल्हा बालाघाट, सॉरी, जिल्हा गोंदिया. आणि हे सगळे जे कार्यकर्ता आहेत तिथले बौद्ध विहारचे आणि महिला कार्यकर्ता आहेत आणि पुष्कळ वर्ष म्हणजे 35 वर्ष झाले या जागेला राखून ठेवले आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे तिकडे जे त्यांनी रात्रीला यांच्यावर म्हणजे जे जातीवादी मनुवादी व्यवस्था आहे यांनी यांच्यावर हल्ला केला आहे आणि हे पोलीस स्टेशनमध्ये पण गेले आहेत. आणि जे जातीवादी मनुवादी ज्यांनी हल्ला केला आहे त्यांची आतापर्यंत जरी अटक नाही झाली आहे. आणि हे म्हणत आहेत महिला वगैरे की यांच्यावर म्हणजे मारहाण झालेली आहे, तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये माहीत आहे. आणि यांच्या पुढं असं आहे की जर त्यांना अटक झालेली नाही, जे जातीवादी मनुवादी व्यवस्थेचे माणसं आहेत त्यांच्यावर, ते पुन्हा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन धरणा देणार आहेत. जर तुम्हाला माझं काम आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर जास्तीत जास्त शेअर करा, कारण की हे बुद्ध वस्ती आहे ना, बुद्ध वस्तीमध्ये असे प्रकरण पुष्कळ होत आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. अशी एकच घटना नाही, अनेक घटना आहेत जिथं आम्हाला बुद्धाला जागा मिळत नाही आहे, राहायला जागा नसते. आणि जर आमचं कुठलं पण काम करत असतो आम्ही बुद्धाचं जे काही काम असते, आमचा परिसर बांधायचे असते, बुद्ध विहार बांधायचे असते, ते प्रत्येक ठिकाणी हे जातीवादी मनुवादी व्यवस्थेचे जे लोक आहेत ते येऊन सगळे आम्हाला बुद्धाला अडवत असतात. तर माझी एकच मागणी आहे का माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ज्याकडून की प्रशासनपर्यंत पोहोचे आणि जे जातीवादी मनुवादी व्यवस्थेचे लोक आहेत त्यांना अटक हो. जय भीम, नमो बुद्धाय.
गूंजेगा भाई गूंजेगा, जय भीम का नारा गूंजेगा, देश के कोने कोने में जय भीम का नारा गूंजेगा.